मित्र हो नमस्कार. एकदा बापूजींकडं, महात्मा गांधीजींकडं एक व्यक्ती आला आणि व्यक्ती आल्यानंतर तो भेटला, बोलला, त्यांच्यासोबत चर्चा केली आणि तो इतका आनंदी झाला आणि तो गांधीजींना बोलायला लागला की बापूजी, आज खूप मला या ठिकाणी तुमच्या भेटल्यानंतर, तुम्हाला भेटल्यानंतर खूप आनंद आला आहे. तो शब्दामध्ये व्यक्त करता येत नाही आहे, तो शब्दातीत आहे आणि मनाला खूप प्रसन्न वाटलं. त्यावेळी महात्मा गांधीजी त्या व्यक्तीला बोलले की तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये असं काहीतरी करा की लोकांना तुम्हाला भेटून खूप समाधान वाटलं पाहिजे, खूप प्रसन्न वाटलं पाहिजे. याचा अर्थ असा की मी कोणीतरी आहे हा माझा म्हणण्याचा उद्देश नाही आहे, तर तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या जगण्याला, तुमच्या कर्तृत्वाला साजेस असं कुठलं ना कुठलं काम करा, जेणेकरून ते देशासाठी होईल, ते तुमच्या परिवारासाठी होईल आणि तुमच्यासाठी पण ते अत्यंत चांगलं असेल. त्यावेळी त्या व्यक्तीच्या लक्षात आलं की थोरा मोठ्यांच्या गाठीभेटी किंवा थोरा मोठ्यांना बोलून भेटून जे काही मिळतं, त्यांच्या सहवासातून जे काही आपल्याला मिळतं ते शब्दात सांगता येत नाही, ते अनुभवावं लागतं, ते लक्षात घ्यावं लागतं आणि मग खूप मोठं समाधान घेऊन ती व्यक्ती आपल्या घरी परतली. आणि मग जाताना त्या चेहऱ्या त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून बापूजींनासुद्धा खूप मोठा आनंद झाला. अशा पद्धतीची एक भेट एका माणसाचं व्यक्तित्व, एका माणसाचं व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी किती कार म्हणजे किती चांगल्या पद्धतीनं काम करू शकते, किती चांगला रिझल्ट त्याचा येऊ शकतो हे आपल्या लक्षात येतं. त्यामुळं नेहमी थोरा मोठ्यांच्या आणि चांगल्या माणसाच्या सहवासात नक्की आपण राहावं. धन्यवाद.